इकडं अजून काय घडलेलं नाही. सणी मधने तात्या जमाले. बघा कसा नाचाय लागलाय मंगल ठाकूर आणि समीर शेख. एक नंबरची पोस्टरवरची कुस्ती. सर्व यात्रा कमिटीचं स्वागत आहे. हप्ता भरण्याचा प्रयत्न मंगल करतोय. अरे बाप रे बाप, मधी मधी बघा तिथे कुस्ती कशी आहे बघा. ते कुस्त्या जोडणाऱ्यांचं काय आहे, शबास आहे. बघा इकडं पलीकडं बघा कसं धुमचकार आहे. कशासाठी जगायचं आणि का जगायचं सगळ्याला कळत नाही. एकोणीसशे एकसष्टचा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी, एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे, चौसष्ट पासष्ट गणपत खेडकर. हप्ता भरला. सदुस एक चाक सदुसष्ट अडुसष्ट चंबा मुतना एक चाकची पोझिशन. एकोणसत्तर हरिश्चंद्र बिरादार, सत्तर एकाहत्तर दादू चौगुले, बहात्तर त्र्याहत्तर लक्ष्मण वडार, दोन हजार सात आणि दोन हजार आठ चंद्रहार पाटील, दोन हजार नऊ ला विकी बनकर, दोन हजार दहा ला समाधान घोडके, अकरा बारा तेरा ला नरसिंह यादव, चौदा पंधरा सोळा विजय चौधरी, दोन हजार सतरा ला अभिजित कटके, दोन हजार अठरा ला बाला रफिक, दोन हजार एकोणीस ला हर्षवर्धन सपकीर, दोन हजार एकवीस ला पृथ्वीराज चव्हाण, दोन हजार चोवीस Sikandar Shaikh दादा शेळके. धन्यवाद. टाळ्या वाजवा जरा. शबास. बघा कुस्ती कशी आहे आणि डाव बघा त्या आकडी खालनं लावली बघा त्याने. शबास आहे. पंचांचा निर्णय का का समीर शेख आकडी लावली, किरण भगतची आकडी, जग जेता गामाची आकडी आणि तिथं डावाची पोझिशन कशी करतोय बघा समीर शेख. त्याचं नाव कमी दांगडचा पठ्ठा हनुमान आखाडा नाव कसं आहे बघा. शबास आहे. Mauli kokate ज्या आखाड्यामध्ये सराव करतो तो हनुमान आखाडा. बघा कुस्ती कशी आहे. समीर शेख पलीकडे बघा, अतिशय सुंदर पकडे. अरे वा, सर्वांनी चांगलं काम केलं, या पोराने चांगलं काम केलं म्हणूनच या पोरांना चार चार गादा मिळालं ते एकेकाळी. जुगाई माता डेकोरेशन मंडप अंबक आपलं हार्दिक स्वागत आहे तुफानी आवाजामध्ये आज. हा धन्यवाद पिंटू कुंभार. बघा डाव पलीकडे सुद्धा धुमचका, दोन्ही निकाल होणार. ठकास महाठक भेटले. बघा डाव तिकडं पलीकडे बघा.
Malang Kumar, शाबास मंगल.